पुरुषांपेक्षा स्त्री ही जास्त सहनशील आहे आणि तिला खूप जास्त तिच्यामध्ये ऊर्जा पण असते. तर ही ऊर्जा आपल्या पारंपरिक सगळ्या गोष्टींमध्ये जी वर्षानुवर्ष दबलेली आहे दबलेली आहे तर ती आम्ही थोडी तरी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो.
कारण तिच्या नवऱ्याला मरून आज महिनाच झालेला आहे,
तरी त्या
तरी सुद्धा माणसाच्या समोर काही मार्ग नसतो. कमवल्याशिवाय कसं, तिची मुलं आहेत अजून, शिकणारी मुलं आहेत, तर हे जास्त महत्वाचं आहे.
नमस्कार, मी राम बुधवंत आणि NavaRashtraमध्ये आपलं स्वागत करतोय. मी आज संभाजीनगरातील अशा एक पोळी भाजी केंद्रावर आलोय, जे मराठवाड्यातील पहिलं पोळी भाजी केंद्र आहे, ज्याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरू झालेली आहे आणि या दोन मैत्रिणींनी सुरू केलेलं हे पोळी भाजी केंद्र आज संभाजीनगरमधले सर्वात मोठं पोळी भाजी केंद्र आहे. यामध्ये अठरा ते वीस महिलांना या दोघी मैत्रिणींनी रोजगार दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर हे पोळी भाजी केंद्र आज सर्वच प्रकारचे पदार्थ अ, विक्री करतं. अनेक अ, लोक या पोळी भाजी केंद्राचे चाहते आहेत. आपल्यासोबत ज्योती अ, कंवर आणि नंदिनी चपळगावकर आहेत. या दोघी मैत्रिणी अ, अनेक वर्षापासून हे व्यवसाय करताय. अ, प्रथमतः अ, तुमचं अभिनंदन. एवढं मोठं काहीतरी आपण सुरू करावं कधी वाटलं, काय कल्पना होती?
कल्पना अशी काहीच डोक्यात नव्हती, फक्त काहीतरी आयुष्यामध्ये करावं हा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होता. शैक्षणिक क्षेत्रात करिअर करावं असं माझं स्वतःचं उद्दिष्ट होतं, पण शैक्षणिक क्षेत्रात काही जमू शकलं नाही, म्हणजे लग्नानंतर काही त्याला वाव मिळाला नाही. आणि मग काय करावं याची जी उर्मी होती ती काही थांबत नव्हती. आणि म्हणून बरेच प्रयोग काहीतरी काहीतरी एक्झिबिशन्स म्हणा किंवा अजून दुसऱ्या काही काही गोष्टी करता करता या इथे ही एक अशी संकल्पना सुचली की जी मराठवाड्यामध्ये पहिलं भाजी पोळी केंद्र म्हणून आम्ही रुजवात केली की तोपर्यंत औरंगाबाद शहरामध्ये कुठल्याही प्रकारची साधी पोळीसुद्धा एखाद्या दुकानात मिळत नव्हती. हॉटेल खानावळीत मिळणं हा भाग वेगळा झाला, पण दुकानामध्ये प्रॉपर एक पाच रुपयाला दोन रुपयाला पोळी मिळणं ही संकल्पना मराठवाड्यातच नवीन होती. ती त्यामध्ये आम्ही हिंमत करून उतरलो. त्याच्यासाठी बऱ्यापैकी संघर्ष करावा लागला आणि त्या संघर्षामधून आजचं हे एवढं भव्य दिव्य स्वरूप निर्माण झालेलं तुम्हाला दिसतं.
अ, किती अ, किती महिलांना तुम्ही रोजगार दिलेला आहे याच्यामध्ये?
करोनाच्या आधी तर आमच्याकडे पस्तीस ते चाळीस महिला होत्या.
पण करोना आला आणि सगळं जगातच सगळं बदलून गेलं. पण आमची ही जी सेवा होती ही अत्यावश्यक सेवा असल्या कारणामुळे आम्हाला करोनाच्या एक महिन्याभरातच परमिशन मिळाली आणि हळूहळू हळू आम्ही आमचं पुन्हा एस्टॅब्लिशमेंटकडे वळलो.
बरं, आमच्या प्रेक्षकांना तुमचे काय विशेष काय काय बनवता तुम्ही याच्यामध्ये आणि अ, काय तुमचं वेगळंपण असतं बनवताना? पराठे पण इथे पराठे वगैरे बनवताना दिसतंय आम्हाला, हे काय?
हो, हां, हे पालकाचे पराठे आहेत.
बरं बरं
पालक पराठा ह्या ताई बनवत आहेत. त्याच्यामध्ये त्या पोळ्या एक आमचं रेग्युलर साधी जी पोळी असते आपली ती आहे.
बरं बरं हे अ, दररोज किती बनतात हे अंदाजे?
ह्या सहा सात हजार पोळ्या, पाच सहा पाच सहाशे पराठे, पुरणाच्या पोळ्या, धपाटे.
सहा सात हजार पोळ्या, पराठे. बरं बरं
आमचं वैशिष्ट्य जे आहे हे थालीपीठ हा एक महत्त्वाचा आमचा हा प्रकार आहे की हे थालीपीठ जनरली साधारण थापून बिपून आपण तव्यावर वगैरे करतो, पण याच्यामध्ये आम्ही थोडा वेगळा प्रकार हे करून आम्ही तो तळून तो करतो, पण ह्या अजिबात तेलकट किंवा काही असा नाही आहे.
हां, बरं बरं
दुसरं आमचं महत्त्वाचं प्रॉडक्ट हे नागपूरची प्रसिद्ध सांबार वडी आहे. ही वडी इथे फारशी इतरत्र कुठे मिळत नाही, जी आपल्याकडे मिळते. आमच्या ह्या दुकानाचं संपूर्ण वैशिष्ट्य असं आहे की इथे तुम्हाला महाराष्ट्रीयन पारंपरिकच पदार्थ मिळतील.
बरं
पार अगदी पाच दहा रुपयाच्या ठेच्यापासून तो चाळीस रुपयाच्या पुरणपोळीपर्यंत.
बरं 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 लोक मोठ्या प्रमाणात इथे येतात. काय दिवसभरात किती लोक अंदाजे येतात इथे?
पाच सहाशे सातशे लोक येतात.
बरं बरं
आता दिवाळीचा सीझन सुरू असल्यामुळे हे आमचं सगळं सगळं दुकान सजलेलं आहे ग्राहकांसाठी आणि वर्षानुवर्ष त्याच पद्धतीची तीच चव आम्ही मेंटेन केली असल्या कारणामुळे लोक आमचे जे ठरलेले ते तर आहेतच, पण न ठरलेले लोकसुद्धा एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून की इथं आपल्या घरच्यासारखे सगळे पदार्थ मिळतात अशा पद्धतीचं ठिकाण म्हणून इथे येतात आणि मग ही अशा प्रकारची गर्दी आमच्याकडे सुरू झाली. आत्ता तर कुठे दिवाळीचं हा हे झालेलं आहे, त्यामुळे हा ग्राहक वर्ग आमचा आता यायला सुरुवात झालेली आहे.
बरं, त्यांच्या मैत्रिणी सुद्धा आपल्यासोबत आहेत, या दोघींनी हे सुरू केलेलं आहे. अ, दिवाळी विशेष मध्ये काय काय तुम्ही दिवाळीचे कोणते कोणते पदार्थ इथे विक्री करता?
एक तर आम्ही पारंपरिक करतो, महत्त्वाचं सगळ्यात, की जे फरसाण मार्टमध्ये वगैरे होतं तसं आमचं होत नाही.
बरं बरं
आम्ही करंजी, अनारसा, लाडू, बेसन लाडू, बेसन लाडू, नंतर बाकीचं सगळं रोज हे असतं, चिवडा असतो, शेव असते, चकली असते. दिव दिवाळीत जे आपल्याकडे असतं ते सगळं प्रामुख्याने आम्ही ते करतो. महत्त्वाचं हे आहे.
बरं
आणि जेवणाचं सुद्धा आम्ही ट्रॅडिशनल यासाठी ठेवले की रोज आपण हॉटेलमध्ये खाऊ शकत नाही, रोज पनीर भाजी नाही खाऊ शकत, आपल्याला लागतं सगळं आपल्या भाज्या.
बरं
आणि आठवड्याला सगळ्या प्रकारच्या आम्ही करतो, म्हणजे पालेभाजी आहे, फळभाजी आहे, ट्रॅडिशनल म्हणजे वड्याची आमटी.
बरं बरं, हे सगळं सुरू करताना महिला म्हणून काही अ, विरोध झाला का? घरून झाला का समाजातून झाला की बुवा काहीतरी करतायत महिला, दोघीच करतायत?
नाही, फक्त टीका माझ्यावर झाली, कारण हायकोर्ट जजची बायको, घरी गाड्या, माणसं, पोलीस सगळं असताना ह्यांना गरज काय होती पोळी भाजी केंद्र काढायची?
बरं. बरं. हा,
आणि तेव्हा आम्ही स्वतःच करत असू ना, म्हणजे पॅकिंग वगैरे.
बरोबर.
आणि रोज सकाळी मी हे गेले कोर्टात की दहा वाजता मी यायची, मग दुपारी दोन वाजता जायचं.
म्हणजे
तेव्हा तेव्हा माझे सासू सासरे, विशेषतः सासूला थोडं वाईट वाटायचं की एवढ्या मोठ्या पोस्टवर माझा मुलगा आणि ही करते. पण त्याच्यानंतर त्यांनी मला क्षमा करून टाकली.
बरं.
आणि एकतर आवड आहे मला खूप स्वयंपाकाची, हे माझं विशेष आहे. मला नजरेने कळतं कोणता पदार्थ चांगला आहे आणि कोणता पदार्थ नाही. त्यामुळं मग सुरू केल्यावर काही त्रास काही झाला नाही, त्रास कुठलाच नाही, कारण चांगल्या सुस्थितीतले आहेत ना आम्ही. म्हणजे असं काही नाही की याच्यावरच आमचा स्वयंपाक म्हणजे आमचं जीव जी काय म्हणतो जी जगण्याचं किंवा हे असं काही नाही.
म्हणजे आ- आवड आवड म्हणून हे सर्व सुरू केलं होतं.
हां, हे मला आवडतं खूप, प्रयोग करणं आवडतं.
बरं.
आणि मुख्य म्हणजे आमच्या मुली खूप ट्रेंड झाल्या आता. तिकडे बघा तुम्ही, तिकडे अना पलीकडे पलीकडे पलीकडे.
अ, आपण जर पाहिलं तर या प्रकारचे या सगळं काही करतायत. अ, पलीकड पण सुद्धा अ, अनेक महिला आपल्याला दिसत आहेत, इकडे सुद्धा आहेत. म्हणजे अ, अनेक महिलांना रोजगार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अ, सगळ्याच प्रकारचे पदार्थ इथे बनताना पण आपल्याला दिसत आहे. म्हणजे महिला म्हणून अ, हा उद्योग सुरू केल्यावर हा.
एक महत्वाची गोष्ट आहे की ही वैशाली मधली
बरोबर.
ही आली तेव्हा छोटी मुलं होती आणि ती तुमच्या कोण तो शेफ त्याला सुद्धा मागे टाकली, इतकं सुंदर करते.
हा. बरं. अ, इथे काही महिला आहेत ज्या इथे काम करतात, अ, यांच्याकडे अनेक वर्षापासून आहेत. अ, किती किती वर्षापासून तुम्ही इथे आहात?
वीस बावीस वर्ष झाले.
वीस बावीस वर्षापासून इथे आहात. अ, सुरुवातीला किती महिला होत्या कामाला?
भरपूर होता.
बर बर बर.
भरपूर होतात.
पण एक महिला म्हणून सगळ्या महिला उद्योग उद्योग करतायत, हे करतायत, असं काहीतरी वाटलं का? करून काही म्हटले का कोणी?
नाही, घरून काही नाही त्यांच्यावर.
बरं बरं. काय स्वयंपाक करण्याची तुम्हाला आवड आहे का?
हो, मेन म्हणजे आमच्या काकूनी शिकवलं.
बरं बरं. का कोणी शिकवलं?
काकूनी शिकवलं.
अ, काय काय बनवता तुम्ही?
सगळेच पदार्थ बनवते.
हे नेमकं हे काय आहे?
हे बाकरवडे.
बरं बरं बरं. किती किती कालावधी लागतो हे बनायला?
हा, बराच वेळ आहे हे तयार झालेली हे.
अ, ही भाकरवडी आहे, अनारसे आहे. अ, दिवसातून किती बनवला जातो, किती किलो?
भरपूर असतात, जशा भरपूर असतात.
अंदाजे किती?
भरपूर म्हणजे त्याचा अंदाज नाही.
बरं.
ठीक आहे, चालेल.
आपण जर पाहिलं तर या महिला अनेक अ, वर्षापासून इथे काम करतायत.
म्हणजे बायकांच्या कहा कहाण्या खूप आहेत, हे तुम्ही महत्त्वाचं घ्या.
हा, बरोबर.
कारण तिच्या नवऱ्याला मरून आज महिनाच झालेला आहे,
तरी त्या
तरी सुद्धा माणसाच्या समोर काही मार्ग नसतो. कमवल्याशिवाय कसं, तिची मुलं आहेत अजून, शिकणारी मुलं आहेत, तर हे जास्त महत्त्वाचं आहे. काय रोजगार देण्यापेक्षाही त्यांची गरज काय आहे आणि त्या परफेक्ट त्यांना आलं पाहिजे.
महिलांना रोजगार दिलाय तुम्ही,
म्हणजे तिला जे मी शिकवलं पहिल्यांदा की असं कर, चिरोटा असा कर, आपली सुरळीची वडी अशी कर, हे मला येत होतं म्हणून मी तिला शिकवलं.
म्हणजे या महिलांना तुम्ही शिकवता सुद्धा इथं आल्यानंतर अनेक पदार्थ.
प्रश्नच नाही. आणि खरं काय आहे की बायकांमध्ये हे कलागुण असतातच. स्वयंपाक हा असतोच, क्वचित बाई बाईला आवडत नाही स्वयंपाक. पण हे कहाणी अशी आहे महत्त्वाची की महिना नाही झाला की तिला यावं लागलं, कारण प हेच नाही ना, समोर आपल्या दिसतंय की आपण जर रडत बसलो तर कसं होणार आहे, मुलांचं कोण बघेल.
बरोबर. अ, किती टर्न ओव्हर किती आहे तुमचा वर्षकाठी?
सांगितलं ना रे, वर्ष एक कोटी दीड कोटी आहे.
एक कोटी दीड कोटी टर्न ओव्हर आहे.
हां, आणि अजून काय आहे बघ की महागाईमुळे ना तुम्हाला बॅलन्स राखावाच लागतो, कारण आमचं सगळं कायदेशीर आहे सगळं.
बरं, कधी इतक्या वर्षापासून कधी झालं का असं की अ, आता काही अ, मार्गच नाहीये, खूप लॉस मध्ये गेलोय आणि आता कंटिन्यू?
म्हणजे नाही, कंटिन्यू आहे. आणि आम्ही हे पहा, शेवटी बिझनेस आहे.
हा,
कोरोनामध्ये बसलोच होतो आम्ही, कारण आम्ही जवळजवळ साठ किलो पुरण फेकून दिलं, सगळं फेकून दिलं, असं एवढं सामान होतं सगळं फेकून दिलं आम्ही.
बरोबर. बरं.
कारण आम्ही काय विचार केला की अधिक लोकांना आजार व्हायला लागले, साथीचा रोग आहे. आम्ही वर्षभर बंद केलं, नुकसान झालं आमचं, पण त्यातून मग आम्ही आपलं करत राहिलो.
अ, आपण जर पाहिलं तर महिला म्हणून असे अनेक उद्योग आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा त्यांना सुद्धा अ, अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. पण आपण जर पाहिलं तर आज या एका छोट्याशा बीजचं वटवृक्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अनेक प्रकारचे पदार्थ इथे बनत आहेत. मोठ्या प्रमाणात ग्राहक सुद्धा इथे येताना पाहायला मिळत आहेत. खरं म्हणजे अ, आपण जर हे पाहिलं तर महिला म्हणूनच हे सगळं काही करत असतात, त्याच अ, सगळं काही मॅनेजमेंट करत असतात, त्यामुळे अनेक अडचणींना सामोरे सुद्धा त्यांना जावं लागतं. पण अ, जर महिला म्हणून ह्या जर उद्योग करत असतात तर अनेक महिलांना सुद्धा उद्योग करण्याची प्रेरणा त्या देत असतात. आपण त्यांच्याकडून काही जाणून घेऊया. अ, बरं, तुम्ही महिलांना काय, अ, ज्या महिलांच्या मनात भीती असते की बाबा आपण महिला म्हणून उद्योग कसं काय करू शकतो, आपण आधार नसेल घरच्यांचा, विना आधाराशिवाय, तुम्हाला त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
खरं तर निसर्गतः महिलांमध्ये खूप जास्त ताकद असते. पुरुषांपेक्षा स्त्री ही जास्त सहनशील आहे आणि तिला खूप जास्त तिच्यामध्ये ऊर्जा पण असते. तर ही ऊर्जा आपल्या पारंपरिक सगळ्या गोष्टींमध्ये जी वर्षानुवर्ष दबलेली आहे दबलेली आहे तर ती आम्ही थोडी तरी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना सांगतो की you can do it, तू ते करू शकतेस. का करू शकतेस? कारण तू जर हिंमत दाखवली तर तुला येतच की. आणि स्वयंपाक ही गोष्ट अशी आहे की ती प्रत्येक महिलेला घरामध्ये करावाच लागतो ना. अर्थात सगळ्याच गोष्टींमध्ये स्वयंपाकामध्येच सगळ्यात महिला हुशार असतात असं नाही. त्यांनी स्वतःवर जर विश्वास ठेवला तर हा विश्वास तुम्हाला नक्कीच पुढे न्यायला तयार होतो. म्हणून आमच्याकडे ह्या ज्या एवढ्या पंचवीस तीस महिला दिसत आहेत, ह्या जरी तुम्हाला अशा पद्धतीच्या दिसत असतील तरी त्यांचा काम करण्यावरचा विश्वास, त्यांचा आर्थिक पैसे मिळवण्यावरचा विश्वास हा जास्त महत्त्वाचा आहे. कारण त्यांना कळलंय की आर्थिक जर तुम्हाला स्वातंत्र्य चांगलं मिळालं तर त्या सगळ्या ताट मान करून राहू शकतात ना. आणि म्हणून हे आम्ही प्रत्येक बाईच्या, म्हणजे मी स्वतः विशेषतः की एखाद्या बाईला कामावर येण्यासाठी मी उद्युक्त तर करतेच, पण मी तिच्या घरच्यांशी संवाद साधते, तिच्या नवऱ्याशी, तिच्या सासू सासऱ्यांशी, की तिला थोडं बाहेर पाठवा, तिची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत, तिला काम शिकवायला आम्ही तयार आहोत. आणि ती जर तशी बाहेर पुढे आली तर त्याचा फायदा तुमच्या संसारालाच होणार आहे. आणि त्यामुळे अशा ह्या सगळ्या महिला स्वतःच्या बळावर, स्वकष्टावर इथे काम करतात. यांचे कष्ट आहेत म्हणूनच आम्ही आज इथं आहोत. आम्ही काय सगळी कामं काय आम्ही दोघी जणी करू शकत नव्हतो, पण ह्या सगळ्यांना सगळं येतं, त्यांना आम्ही शिकवलं आणि त्याच्यामुळे आज त्या सक्षम झाल्या आहेत. या महिलांनी स्वतःची घरं स्वतःच्या बळावर घेतलेली आहेत, आपल्या नवऱ्याचे ऑपरेशन्स केलेले आहेत, त्याच्यानंतर घरामधले आपल्या मुलांचं शिक्षण त्या सक्षमपणे पार पाडतायत आणि त्या ठामपणे त्यांच्या संसारात उभ्या आहेत. एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये एखाद दोन चार महिलांना जरी आमचा हा संदेश पटला तर आमच्यासाठी ती खूप मोठी समाधानाची गोष्ट आहे.
अ, नक्कीच जर आपण पाहिलं तर ज्योती कंवर आणि नंदिनी चपळगावकर अशा अनेक हजारो आणि लाखो महिलांना प्रेरणा देणाऱ्या आहेत. कारण की महिला म्हणून फक्त घर चालवणं, मूल सांभाळणं या पलीकडे अनेक मार्ग असू शकतात. परिवार सांभाळता सांभाळता व्यवसायात येणं आणि व्यवसाय करून परिवारांना परिवाराला आधार देणं याही महिला करू शकतात. अनेक त्या महिलांना यांनी रोजगार दिला, त्यांच्या अनेक कहाण्या आहेत. काहींना अ, काहींना परिवार चालवायचा आहे, काहींना मुलांचे शिक्षण करायचं आहे, त्यासाठी त्या महिला आधार देत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर अशा प्रकारच्या ज्या महिलांच्या अनेक कहाण्या असतात त्या आपण सतत दाखवत असतो. मात्र मराठवाड्यातील पहिलं पोळी भाजी केंद्र असो किंवा महिलांना सर्वात जास्त रोजगार देणारं, या त्या दोन मैत्रिणींनी केलेलं आहे. आणि मागील बावीस वर्षापासून या दोन मैत्रिणी अशाच प्रकारे हे काम चालू ठेवत आहेत. पैशा व्यवसाय म्हणून नाही तर स्वतःची आवड म्हणून त्या हे सगळं करत असल्या तरीही त्यांची ही कहाणी अनेक महिलांना प्रेरणा देणारी आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.